हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या The AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. माझा आवाज सर्वांनी व्यवस्थित येतोय, सर्वांनी व्यवस्थित दिसतोय, एकदा मला स्पीडमध्ये सांगून द्या. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण मराठी व्याकरणाच्या अत्यंत सुंदर प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे बघणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्यायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे म्हणा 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत काय करायची बावड्या शेअर तिथे करायची आहे. बाबड्या चाल, सर्वांना आवाज यायलाय? चला, good afternoon all of you. थोडं लेक्चरला काय झालंय, लाईट मध्ये ब्रेक झाल्यामुळे उशीर तिथे झालेला आहे. एकदा म्हणा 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 लिंक काय करून टाका, शेअर करून टाका आणि सर्वांनी एकदा लाईक आणून घ्या. सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर पुराव पोलीस भरती, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क किंवा इतर सरळ सेवेच्या एक्झामची जर एकत्रित तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण एक परिपूर्ण नावाची बॅच सुरू केलेली आहे. बारा महिने कालावधीची बॅच असणार आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आताच आपली The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि चाळीस टक्के एक्स्ट्रा डिस्काउंटचा लाभ घ्या. पाचशे नव्याण्णव बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे दहा रुपयामध्ये तिथे जवळपास उपलब्ध आहे, म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंट तुम्हाला इथे उपलब्ध आहे. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आहे The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा किंवा अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. त्यानंतर बरोबर स्पेशल वन विभागाची संघर्ष बॅच आपण सुरू केली आहे. सहा महिने कालावधी आहे. तीनशे एकोणपन्नास रुपयाची बॅच फक्त तुम्हाला दोनशे सत्याऐंशी रुपयात उपलब्ध आहे. फक्त स्पेशल जीकेची देखील बॅच तुम्हाला दोनशे सत्याऐंशी रुपयात उपलब्ध करून दिली आहे. राज्य उत्पादन शुल्कची देखील बारा सहा महिन्याची रेकॉर्डेड बॅच दोनशे सत्याऐंशी रुपयात उपलब्ध आहे. त्यानंतर रणरागिणी आपण अंगणवाडीसाठी बॅच सुरू केली आहे. पाचशे नव्याण्णव रुपये फी आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल भेटणार आहे. आणि तलाठी भरतीची बॅच फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला आहे. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून तुम्ही डायरेक्ट बॅच तिथे परचेस करू शकतात किंवा अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही कॉल किंवा मेसेज तिथे करू शकता, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. तर चला बरोबर, पहिला क्वेश्चन आपल्यासमोर आलाय. पुढील पैकी अचूक वाक्यरचना कोणती आहेत ते ओळखा. अचूक वाक्यरचना ओळखत असताना भावड्या ज्या वाक्याची व्यवस्थितपणे योग्य पद्धतीने मांडणी केलेली आहे ते वाक्य आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अक्षरांची जेव्हा आपण योग्य मांडणी करतो तेव्हा बाबड्या आपल्याला शब्द भेटतो आणि शब्दांची जेव्हा आपण योग्य मांडणी करतो तेव्हा आपल्याला बाबड्या वाक्य तिथे भेटतं. तर बघूयात या पहिल्या प्रश्नाचं उत्तर कोण योग्य देत आहे. चला दनादन दनादन दनादन, चला म्हणा म्हणा एकदा लिंक म्हणा बन म्हणा बन शेअर करून टाकायचे बावड्या. पुढील पैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे? त्याच्या पुस्तकाच्या मुख्य पृष्ठावर फार छान चित्र काढले होते. ऑप्शन क्रमांक तीन ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला तिथे भेटलेलं आहे. विरुद्धार्थी शब्द ओळखा. अग्रज, अनुज, पोरमा, लहान, धाकटा. अग्रज या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द काय होणार आहे रे बाबड्या? अय भावड्या, अग्रज म्हणजे काय रे? आधी जन्मलेला अग्रज.
कुसुमाग्रज आपण म्हणतो. खालीलपैकी कुणास कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जातं? कुसुमाग्रज, कुसुमाग्रज म्हणून कोणास ओळखतो आपण? विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांना आपण कुसुमाग्रज असे म्हणतो. शिरवाडकरांची कादंबरी कोणती रे? विशाखा. यांची कादंबरी कोणती आहे? विशाखा. विशाखा. कुसुमाग्रज म्हणजे कुसुमचा मोठा भाऊ, कुसुमच्या आधी ज्यांचा जन्म झाला, ओके, त्याला कुसुमाग्रज असे म्हटले जाते. ओके, अग्रजच्या विरुद्ध अर्थी शब्द होणारे अनुज. अनुज म्हणजे नंतर जन्मलेला, नंतर जन्मलेला. ऑप्शन क्रमांक एक. उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय आहे? उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? आपल्या भावड्याला रोजगार भेटला, आपल्या भावड्याला रोजगार भेटला, पण एक जण बेरोजगार राहिला. रोजगार हा मूळ शब्द आहे, रोजगार हा मूळ शब्द आहे. या मूळ शब्दाला जेव्हा आपण समोरून एखादा नवीन शब्द जोडतो, मूळ शब्दाला भावड्या जेव्हा आपण समोरून एखादा नवीन शब्द जोडतो आणि समोरून नवीन शब्द जोडल्यानंतर जो मूळ शब्द होतो होता जो मूळ शब्द होता त्याला योग्य अर्थ प्राप्त होतो, त्याला योग्य अर्थ प्राप्त होतो, त्याला आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. आपला भावड्या पास झाला, आपला भावड्या पास झाला, पण त्याच्या नादानं ती नापास झाली, त्याच्या नादानं ती नापास झाली. पास या शब्दाच्या पुढे ना हा शब्द जोडलेला आहे. जसं आपण एखाद्या शब्दाला प्रत्यय लावतो म्हणजे त्याला शपूट फोडतो, जसं तसाच बाबले एखाद्या शब्दाला आपण पुढून एखादा शब्द जोडतो म्हणजे त्याला सोंड लावतो, त्याला उपसर्ग घटित शब्द म्हणतात. काय होता ते अर्थपूर्ण शब्द होता पास, पण या पासला पुढून ना असा काय केला आपण उपसर्ग लावलेला आहे. आणि जेव्हा उपसर्ग लावतो तेव्हा तो शब्द देखील अर्थपूर्ण होतो, तेव्हा त्याला आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. म्हणजे शब्दाच्या पूर्वी उपसर्ग लागून तयार होणारे शब्द, शब्दाच्या पूर्वी उपसर्ग लागून तयार होणाऱ्या शब्दाला उपसर्ग घटित शब्द असे म्हटले जाते भावड्या. ओके, सर्व सेवेची बॅच तीनशे दहा रुपयाला कुपन कोड अप्लाय करायचे. योग्य संबंध शोधा. वाल्मिकी रामायण ज्ञानेश्वर टिंबटिंब. ओके, ज्ञानेश्वरांची करंटला न्यूज बाबड्या काय सातशे पन्नास वर्षे कंप्लीट. ओके, उद्या घेऊयात सकाळी चालू घडामोडीच्या लेक्चर मध्ये तोच क्वेश्चन टाकतो. आता लाईट गेली म्हटलं चला जेवढे आलेत आजचे करंटचे तेवढे टाकून घेऊ. योग्य संबंध शोधा. वाल्मिकी रामायण ज्ञानेश्वर भावार्थ दीपिका गीता भागवत दास बोध. राईट काय रे? भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी ऑप्शन क्रमांक एक.
ओके, कुपन कोड डायरेक्ट क्लिक करायचं, एजी पाटील चाळीस असेल बघ. बायकोचा नवऱ्यावर विश्वास हवा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा, धर्मवाचक नाम, भाववाचक नाम, विशेष नाम, भरोसा. अधोरेखित शब्दाची जात ओळखा, बायकोचा नवऱ्यावर विश्वास हवा. विश्वास हा शब्द वाक्यामध्ये टिंबटिंब म्हणून आलेला आहे. काय म्हणून आलाय रे? विश्वास. बायकोचा नवऱ्यावर विश्वास हवा. चला पोट्टे पुढे झाले, एकदा लिंक जनात जण शेअर करा बरं. नोटिफिकेशन नाही आलं का आज? वन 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 मध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, इकडे तिकडे स्पीड मध्ये लिंक पोहोचली पाहिजे कचकटून भावड्या. ओके, नोटिफिकेशन का आलं नाही? लेक्चर काय झालं, लाईटीना झटका मारल्यामुळे लेक्चर उशिरा सुरू झालं. चला आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत एकदा लिंक पोहोचवा, कचकटून लिंक पोहोचली पाहिजे. ज्या पोरांना बॅच घ्यायची दना दना तीनशे दहा रुपयाची परिपूर्ण बॅच घेऊन टाका. आलो सर मी, अरे माझ्या पठ्ठ्या बाबड्या. विश्वास हा असा शब्द आहे, विश्वास हा असा शब्द आहे, हा कधी विशेष नाम म्हणून सुद्धा येतो, विशेष नाम म्हणून सुद्धा येतो आणि हाच भाववाचक नाम म्हणून सुद्धा येतो. भाववाचक नाम, भाववाचक नाम म्हणजे ज्याचा फक्त काय होतं भावड्या, भास होतो. ज्या नामाचा फक्त भास होतो त्याला स्पर्श करता येत नाही, स्पर्श करता येत नाही, ज्याची चव चाखता येत नाही, चव चाखता येत नाही, ज्याला स्पर्श करता येत नाही, त्याचा फक्त भास होतो, त्याला भावाचक नाम असे म्हणतात. काय म्हणतात? भाववाचक नाम. आणि विशेष नाम म्हणजे तुझी जगात ओळख व्हावी म्हणून तुला दिलेलं जे वैयक्तिक नाव आहे. ओके, विशेष नाम कसं आलं बघ, विश्वास परीक्षेत पास झाला, विश्वास परीक्षेत पास झाला. इथं जर विश्वासाला अधोरेखित असेल तरी विशेष नाम आहे, कारण इथं मुलाचं रूप त्यानं धारण केलेलं आहे, मुलाचं रूप त्यानं धारण केलेलं आहे, मुलगा आहे तो. परंतु इथे म्हटलं काय, विश्वास नाही, विश्वास नाही, तुझ्यावर भरोसा नाही. ओके, विश्वास नाही. मग हे काय करतंय, भावाचक नामाचं रूप धारण करतंय, याला आपल्याला स्पर्श करता येत नाही. इथं तेच झालं, भावाचक नामाचं रूप धारण केलेलं आहे, म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. जर हे वाक्य असतं विश्वास परीक्षेत पास झाला तर तो विश्वास हे विशेष नाम झालं असतं भावडे. पुढे एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामाची रूपे कोणती? एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखीच असणारी नामाची रूपे कोणती आहे? ऑप्शन आपल्या समोर आहे. चला कचकटून उत्तर द्यायचंय बाबड्या, झान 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 मध्ये. ओके, झापोक झुपोक झापोक झुपोक कार्यक्रम वाजला पाहिजे बाबड्या. अरे माझ्या पठ्ठ्याऊ सर मी पण आलोय बर. अरे माझ्या वाघ्या.
विश्वास दहावी पास झाला तर विश्वास विशेष नाम, अगदी बरोबर आहे. पुस्तक पुस्तके, पाटी पाट्या, वही वया, खड्डा खड्डे, धर्म धर्म, शाळा शाळा, दगड दगड, देव देव, धोंडा धोंड्या, इमारत इमारती, अंगठा अंगठे, बोट बोटी. ओके, धर्म धर्म, शाळा शाळा, दगड दगडच, देव देवच. एक वचनासाठी एका वस्तूचा वापर करायचा तर अनेक वचनासाठी दोन वस्तूंचा वापर करायचा. ओके, पेटी पेट्या, पेटी पेट्या. पुढे बदल होणे यालाच व्याकरणात विकार म्हणतात. विकारी यालाच दुसरा शब्द काय आहे? बदल होणे याला व्याकरणात विकार म्हणतात, विकार म्हणतात. आणि विकारी यालाच दुसरा शब्द काय आहे? ओके, बघ क्वेश्चन कसं आहे भावड्या. शब्दाच्या मुख्य दोन जाती आहे. शब्दाच्या मुख्य दोन जाती आहे. एक शब्दाची जात आहे विकारी, विकारी, आणि दुसरी शब्दाची जात आहे अविकारी. शब्दाच्या एकूण जाती किती भावड्या? आठ. अविकारी. शब्दाच्या मुख्य जाती दोन आहे, एक म्हणजे विकारी, दुसरी म्हणजे अविकारी. विकारीला आपण म्हणतो भावड्या सव्य, विकारीला आपण म्हणतो सव्य, अविकारीला आपण म्हणतो भावड्या अव्यय. काय म्हणतो? अव्यय. या विकारीमध्ये शब्दाच्या चार जाती मोडतात बाबड्या, आणि या अविकारीमध्ये देखील शब्दाच्या चार जाती मोडतात बाबड्या. विकारीमध्ये शब्दाच्या चार जाती कोणत्या मोडतात भावड्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. एक नाम, दोन सर्वनाम, सर्वनाम, तीन विशेषण, विशेषण आणि चार क्रियापद. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या चार जाती विकारी आहे. अविकारी मध्ये देखील चार जाती मोडतात भावड्या. अविकारी मध्ये चार जाती मोडतात भावड्या. कोणत्या चार जाती मोडतात? सगळे अव्यय. एक केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. दुसरा शब्द योगी अव्यय, तिसरा उभयनवी अव्यय आणि चौथा क्रिया विशेषण अव्यय, क्रिया विशेषण अव्यय. ओके, ह्या चार जाती अविकारी मध्ये मोडतात आणि ह्या चार जाती विकारी मध्ये मोडतात. ह्या कशा जाती पडल्यात? विकारी म्हणजे काय रे भावड्या? नाम, लिंग, वचन विभक्तीनुसार बदल होणे. ओके, जिथे बदल होतो त्याला विकार होतो असे म्हणतो आपण. विकार होतो, बदल होणे म्हणजे विकार होणे.
नाम लिंग वचन विभक्तीनुसार इथे बदल होतो, इथे बदल होत नाही, म्हणजे विकार होत नाही, विकार होत नाही. ज्याच्यात बदल होत नाही त्याला अविकारी, ज्याच्यात बदल होतो त्याला विकारी. विकारीलाच आपण म्हणतो सव्य. ऑप्शन क्रमांक एक ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. निरभ्र म्हणजे काय? निरभ्र म्हणजे काय? चाल बाबड्या चाल. निरभ्र कशाला म्हणायचं? ढग भरून आलेले, एकही ढग नसलेले, एकच ढग असलेले, खूप ढग असलेले. यानंतर लगेच आपलं गणित बुद्धिमत्तेचं कचकटून लेक्चर आहे भावड्या. होणाऱ्या बदलास विकार असे म्हणतात. अगदी बरोबर. बदल होणे विकार होणे, बदल न होणे विकार न होणे म्हणजे विकार होत नाही. निरभ्र म्हणजे काय? अरे माझ्या पठ्ठ्यावर चला कचकटून लिंक शेअर करायची, दणक्यात लाईक सर्वांनी हाणायची आहे. वार माझ्या वाघावानी वाघिणी हो. निरभ्र म्हणजे काय? ढग दाटून आले बघता बघता, एकही ढग नसलेले, एकही ढग नसलेले. निरभ्र म्हणजे काय? एकही ढग नसलेले, एकही ढग नसलेले. पुढील वाक्यातील कोणत्या भावाचक नामाला विशेष नामासारखा उपयोग केला जातो? आता सांगितलंय, कचकटून उत्तर द्यायचं. भावाचक नाम पण आहे आणि विशेष नाम पण म्हणून वापरलं जातं. कधी ते वाक्यात विशेष नामाचं रूप धारण करतं तर कधी ते वाक्यामध्ये भावाचक नामाचं रूप धारण करतं. असा शब्द खालील वाक्यामध्ये कोणता आहे? विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. कोणे रे? विश्वास. कोणे रे? विश्वास. अरे माझ्या पठ्य चला कचकटून. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. विश्वास भावाचक नाम पण आहे आणि विश्वास विशेष नाम पण आहे. पुढे पळसाला पाने तीन या म्हणीतून कोणते सत्य सूचित केले आहे? पळसाला पाने तीन. चला एकदा लाईक आणून टाकायचे दान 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 मध्ये. अरे पठ्याव शंभर लाईक अजून भावड्या झालेल्या नाही, दोनशे पोरांपर्यंत बाबड्या अजून लिंक तिथे पोहोचलेली नाही. राईट रे माझ्या पठ्ठ्या. पळसाला पाने तीन. निसर्गाविषयीचे मानवी आकर्षण, निसर्ग माणूस यांच्यातील नाते, स्वभावाला औषध नाही, मानवी स्वभावाची सार्वत्रिकता. पळसाला पाने तीनच. यातून कोणतं सत्य सूचित केले आहे? मानवी स्वभावाची सार्वत्रिकता. ओके, जिकडे जाईल तिकडे सारखाच आहे का नाही? येलो कुठं न्यावा का नाही बुवा. पुढे सलाते वचनी प्रत्यय व सलनाते हे अनेक वचनी प्रत्यय असे, तसेच संप्रादन हे कार्यकर्ता याची विभक्ती कोणती आहे? परो सलाते आणि सलनाते हे प्रत्यय आपल्याला दिलेले आहे. कार्यकर्ता आपल्याला दिलाय संप्रादन म्हणजे दान करणे. महात्माजींनी देशासाठी प्राण अर्पण केले. भगतसिंग भगतसिंग यांनी देशासाठी प्राण अर्पण केले.
हेही वाक्य आपल्याला खूप वेळेस विचारलेले आहे. काय करणे? संप्रदान करणे म्हणजे दान करणे. कोणत्या विभक्तीमध्ये आपण दान करतो? चतुर्थ विभक्तीमध्ये आपण दान करतो. चतुर्थ विभक्ती. प्रथमा विभक्तीत एक वचन आणि अनेक वचनात प्रत्ययच नाही, कारकार्थ करताय. द्वितीय विभक्ती सलाते सलानाते हे प्रत्यय आहे. द्वितीय आणि चतुर्थी या दोघांचे प्रत्यय सारखेच आहे, प्रत्यय सारखेच आहे. परंतु द्वितीय विभक्तीला काय म्हटलंय रे भावड्या? इथे म्हटलंय काय? कारकार्थ पाहिजे कर्म प्रत्यय पाहिजे कर्माला, आणि ते कर्माला सोडून पाहिजे. ओके. तृतीय विभक्ती ने येशी नी ई ही शी हे तृतीय विभक्तीचे प्रत्यय, अधिकरण याचा कारकार्थ आहे. आणि चतुर्थ विभक्ती सलाते सलानाते हे प्रत्यय दान करणे म्हणजे संप्रादन याचा काय कारकार्थ आपल्याला तिथे बघायला भेटतो. शबास, तुमच्या संघाने आज सामना जिंकला. वाक्यातील कर्म ओळखा, कर्म ओळखा. कर्म म्हणजे काय? ज्याच्यावर क्रिया घडते त्याला कर्म असे म्हणतात. जो क्रिया घडून आणतो, जो क्रिया घडून आणतो त्याला कर्ता म्हणत्या. ज्याच्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणत्या. आणि ज्याच्याशिवाय वाक्यच पूर्ण होत नाही त्याला क्रियापद म्हणत्या. ज्याच्याशिवाय वाक्यच पूर्ण होत नाही त्याला क्रियापद म्हणत्या. कर्ता क्रिया घडून आणणारा, क्रिया घडवून आणणारा, आणणारा. कर्म क्रिया सोसणारा, क्रिया ज्याच्यावर होती तो, ज्याच्यावर होती तो. वाक्य पूर्ण करणारा क्रियापद, वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. शबास, तुमच्या संघाने सामना जिंकला. परंतु जिंकणारा कोण आहे? कर्ता. जिंकणारा कोण आहे? जिंकणारा कोण आहे? ओय, जिंकणारा कोण आहे? तर जिंकणारा तुमचा संघ आहे. संघ काय झाला वाक्यात? कर्ता झाला. संघ वाक्यात काय झाला? कर्ता झाला. कर्म ओळखायचे. अरे काय जिंकला, काय जिंकला, काय जिंकला रे सामना. ए पराव सामना, काय जिंकला? सामना, सामना जिंकला. आणि क्रियापद जिंकला हे काय एक क्रियापद आहे, कारण त्याशिवाय वाक्यच पूर्ण होत नाही. जिंकला, शबास, तुमच्या संघाने हा सामना जिंकला काढून टाकलं. वाक्य पूर्ण झालं का? अजिबात नाही. जिंकला हे वाक्यात क्रियापद आहे. क्रियापदाचा मूळ धातू घेतला जिंक, क घेतला, ला काढून टाकला. नारा कोणे? संघ आहे, संघ झाला कर्ता. काय जिंकला? सामना जिंकला, सामना झाला कर्म. ज्याच्यावर क्रिया घडून येते त्याला कर्म असे म्हटलं जात. पुरुषाने स्त्री सन्मानाने वागवावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. पुरुषाने स्त्रीस सन्मानाने वागवावे. वागविणारा पुरुष आहे, पुरुषाला ने प्रत्यय लागलाय. कुणाला वागवायचंय? स्त्री, स्त्रीला स प्रत्यय लागलाय. पराव ने ईशी नी ई ही शी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहे. तृतीय विभक्तीचे प्रत्यय लागले. सला ते सलना ते कर कर्माला प्रत्यय लागले, म्हणजे द्वितीय विभक्तीचे प्रत्यय लागलेले आहे. कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय लागून आलेले आहे. जेव्हा वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतात तेव्हा त्याला आपण भावे वाक्य वाक्याचं प्रयोग किंवा बाह्य प्रयोगाचं वाक्य म्हणतो. जेव्हा फक्त कर्त्याला प्रत्यय असतो तेव्हा त्याला कर्मणी वाक्य म्हणतो. जेव्हा कर्त्याला नाही पण कर्माला प्रत्यय असतो तेव्हा त्याला आपण कर्तरी वाक्य असे म्हणतो. ओके, कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय लागून आला, भावे प्रयोग झाला. ऑप्शन क्रमांक तीन. पुढे काही सामासिक शब्द दिलेले आहे, त्यांचा अनुक्रमे लिंग ओळखा. मीठ भाकरी, गायरान, भाजीपाला, भाऊ बहीण. चला कचकटून एकदा सर्वांनी लाईक आणा. लगेच पाच मिनिटात आपलं पुढचं लेक्चर सुरू होणार आहे. ओके, हे लेक्चर काय झालंय, थोडं उशिरा सुरू झालं आहे, पण परत पुढचं नियोजन आपलं ढासळून जाईल. लगेच एक पंचेचाळीस ला गणिताचं आपलं लेक्चर आहे. मीठ भाकरी, ती भाकरी बावड्या, सामासिक शब्द फोड करायची, दुसरा शब्द आहे त्याचं लिंग ओळखायचं. गायरान ते रान भावड्या, नपुसकलिंगी शब्द आहे. तो पाला भावड्या पुलिंगी शब्द आहे. ती बहीण भावड्या स्त्रीलिंगी शब्द आहे. स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, पुलिंगी, परत स्त्रीलिंगी. ऑप्शन क्रमांक एक आहे. सामासिक शब्दाची फोड करायची, दुसऱ्या शब्दाचं लिंग आपल्याला तिथे ओळखायचं. खालील दिलेल्या पर्यायातून अकर्मक धातू असलेल्या शब्दांचा पर्याय ओळखा. हा प्रश्न तुम्हाला होमवर्क साठी, याचं उत्तर सर्वांनी मला कमेंट बॉक्स मध्ये उपलब्ध करून द्यायचंय. खालील दिलेल्या पर्यायातून अकर्मक धातू असलेल्या शब्दांचा पर्याय लिहा. ऑप्शन आपल्या समोर आहे. ज्या पोरांना बॅच घ्यायची, परिपूर्ण नावाची महाराष्ट्रातल्या हजारो लेकरांना परचेस केलेली बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे दहा रुपयामध्ये उपलब्ध आहे. आत्ताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि बारा महिने कालावधीची ही तीनशे दहा रुपयाची सुंदर अशी बॅच परचेस करा. बाकीच्या बॅचेस वरती देखील तुम्हाला वीस चाळीस टक्के चाळीस टक्के डिस्काउंट सर्व बॅचेस वरती उपलब्ध आहे. तर तलाठी भरतीची बॅच तीनशे पन्नास ला आहे. रणरागिणी बॅच आरोग्य सेविकेसाठी ही सॉरी अंगणवाडी सेविकेसाठी अंगणवाडी सेविकेसाठी पाचशे नव्याण्णव रुपयाला आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतात. ओके, काही पेमेंट झाले स्क्रीनशॉट पाठवायची गरज नाही, डायरेक्ट माय कोर्स मध्ये जा, बॅच सुरू होऊन जाते ऑटोमॅटिक. ओके, जेव्हा पेमेंट करतो तेव्हाच बॅच सुरू होते. यानंतर लगेच आपलं पाच मिनिटांनी पुढचं लेक्चर आहे, लगेच त्या लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचंय, भेटायचं आहे. ओके, चला, thank you so much, bye bye, take care. एकदा सर्वांनी जाता जाता लाईक हाणून टाकायची.